म्हणजे गावातलं जर कुणी मेलं, हायवेच्या त्या बाजूला स्मशानभूमी, गाव ह्या बाजूला, आणि मग त्या ब्रिजवर तिकडनं वर चढून आधी गावाच्या बाहेर न्यायचं प्रेत आणि नंतर मग त्या ब्रिजवरून तिकडे उतरवायचं अजून अर्धा किलोमीटर, नंतर ते स्मशानभूमीवर न्यायचं. ए बाबा, तुम्ही आम्हाला जिवंतपणी नाही सुख सुविधा देऊ शकत, मेल्यावर तरी आमचा हाल नका करू. पूर्ण गाव तुम्ही सर्व याचा निषेध व्यक्त करताय आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी इथे येऊन एकदा बैठक घ्यावी आणि तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि या ब्रिजचा जागा निश्चित करावी आणि त्यानंतरच या ब्रिजचं काम करावं, हीच सगळ्यांची मागणी आहे.
रेल्वे प्रशासनाकडनं जर बघितलं तर गाव पातळीवर कधीही कोणाला विश्वासात घेतलेलं नाही आहे, कारण कोणाचं घर जातं आहे, कोणाची जागा जाते, त्यांना काहीही घेणं देणं नाही आहे. आम्ही शासन दरबारी तालुक्याचे प्रतिनिधी आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही रेल्वेशी कॉन्टॅक्ट केला, पण त्यांचा कोणत्याही प्रकारचा आम्हाला एक जबाबदारी म्हणून त्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही. मी आपल्या माध्यमातून एकच सांगतो की जर या रेल्वेचं पुन्हा एकदा सर्वे होऊन कमीत कमी नुकसान किंवा नुकसान होऊच नाही, गावाच्या बाहेरून जर हा ब्रिज जर काढला तर हे गावकऱ्यांसाठी एकदम योग्य होईल. मी आपल्या वतीने विनंती करतो.
आज माणिकखांब ग्रामस्थांचा गेल्या या रेल्वेच्या ब्रिज संदर्भात अनेक दिवसापासून जो विरोध चालू आहे, गेल्या अनेक दिवसापासून गावचे सरपंच असतील, गावचे काही सामाजिक कार्यकर्ते असतील, आमच्या गावचे ॲडव्होकेट सोपान चव्हाण यांनीसुद्धा काल भुसावळ डिव्हिजनला जाऊन, मुंबई डिव्हिजनला जाऊन जे काही कागदोपत्री स्थानिकांचा जो विरोध आहे की गावातून हा ब्रिज न होता याला काहीतरी पर्यायी मार्ग शोधावा आणि त्या माध्यमातून या ठिकाणी ब्रिज व्हावा. शासन जरी या शेतकऱ्यांना या ठिकाणी अनेक प्रमाणात पैसा देत असेल, परंतु शेतकऱ्यांना पैसा नको आहे, इथून वेगळा मार्ग काहीतरी काढून आणि हा रस्ता करण्यात यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि ह्या मागणीसोबत शेतकऱ्यांसोबत आम्ही गावचे सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी त्यांच्यासोबत आहोत. आणि जर शेतकऱ्यांची जर मागणी धुडकावून शासन जर हा ब्रिज या ठिकाणी करणार असेल तर आम्ही सर्व गावातील जे शेतकरी आहेत यांनी तर आत्मदहनाचा आता इशारा दिलेला आहे. आम्ही सर्व गावकरी त्यांच्यासोबत असू.
आज या ठिकाणी केंद्र शासनाचा जो रेल्वेचं जे हे प्रकल्प त्या नाशिक ते इगतपुरी दरम्यान जे त्यांना रेल्वे गेट बंद करायचं आहे, त्या गेटमध्ये माणिकखांब गावाचा सुद्धा या ठिकाणी समावेश आहे.
ब्रिज
परंतु माणिकखांब गावाचा समावेश करत असताना कुठल्याही प्रकारचे ग्रामस्थांना या ठिकाणी केंद्र सरकारने विचारात घेतलेले नाही किंवा कुठल्याही प्रकारचे ग्रामपंचायतला त्यांनी या ठिकाणी विचारात घेतलेले नाही. आणि ज्याप्रमाणे इंग्रज सरकार इंग्रजांच्या राजवटीमध्ये ज्या पद्धतीने अन्याय होत होता त्या पद्धतीने या ठिकाणी डायरेक्ट लोकांना येऊन तुमचे घरं या ठिकाणी रेल्वेच्या ब्रिजमध्ये जात आहे याची मोजणी करून त्यांनी या प्रकल्पाचा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. परंतु आमच्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जेणेकरून कुठल्याही प्रकारचं गावकऱ्यांच्या घरांचं या ठिकाणी नुकसान होणार नाही अशा पर्यायी मार्गातून आपण हा ब्रिज बनवावा. जर आपण ग्रामस्थांचा जर विचार केला नाही तर होणाऱ्या परिणामास आपण या ठिकाणी सरकार जबाबदार राहील.
अशी मी या ठिकाणी विनंती
नक्कीच, म्हणजे देश स्वतंत्र झालाय तो इंग्रजांपासून, म्हणजे गोरे गेले आणि काळे आले असं म्हणायची वेळ आता या गावावर आली. म्हणून मी या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही या गावामध्ये या, एकदा पाहणी करा आणि तुमच्या अध्यक्षतेखाली या ब्रिजचं योग्य जागेवर तुम्ही नियोजन करा आणि या गावाचा ब्रिजला विरोध नाही आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.